हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते की सगळे चांगलेच आहात. मी Asmita Gayatri आज तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आले, तो स्पेशल आहे कारण मी तुमच्याशी आज पहिल्यांदाच संपर्कात आली आणि पहिल्यांदाच तुमच्याशी बोलणार आहे. आणि त्याचं कारणही स्पेशल आहे कारण आज माझ्या चॅनलला 500+ सबस्क्रायबर झाले आहेत, त्यामुळे हा मी तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आली आहे. या व्हिडिओमध्ये मी सगळ्या माझ्या व्ह्युअर्सचं आणि सबस्क्रायबरचं स्वागत करणार आहे आणि त्यांना धन्यवाद सांगणार आहे, कारण त्यांच्यामुळेच आज मी हा व्हिडिओ करू शकते आणि त्यांच्यामुळेच आज माझे 500 सबस्क्रायबर झालेले आहेत, प्लस झालेले आहेत. त्या सगळ्यांसाठी मी धन्यवाद देते आणि माझं चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जर माझे व्हिडिओज नवीन नवीन असेच मी व्हिडिओ घेऊन येईन आणि हे माझे व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही ते लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच मला साथ द्या. मी नवीन व्ह्युअर आहे, त्यामुळे तुमच्यामुळे माझं चॅनल ग्रो होत जाईल. असेच मी माझे पुढचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी तुम्ही मला एन्करेज करा आणि खरंच खूप मनापासून धन्यवाद देते, तुमच्यामुळेच हे शक्य झालं आहे. ठीक, यापुढे मी अजून व्हिडिओ घेऊन येईन, त्यापुरतं धन्यवाद. Bye, good day.